नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस ज्याप्रमाणे खूप शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप झालं, त्याचप्रमाणे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा अतिवृष्टी अनुदान असो व खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा जे प्रतीक्षेत असलेलं अनुदान असो, हे अनुदान अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात झाली आहे. खूप दिवसापासून शेतकरी प्रतीक्षेत होते ते म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं अतिवृष्टीचं अनुदान. या अनुदानापासून वंचित होते शेतकरी आणि त्यांना अनुदान कधी येईल ही प्रतीक्षा होती, कारण या प्रतीक्षेमध्ये खूप विलंब झाला व त्यांना अनुदान मिळणार का नाही या विवंचनेत असतानाच शेतकऱ्यांच्या खात्यावर अखेर अनुदान वितरणाची प्रक्रियेला आज तीस तारखेपासून सुरुवात झाली आहे. आणि त्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या अतिवृष्टी अनुदान वाटपालाही आजपासून सुरुवात झाली आहे. आता खरीप हंगाम हंगाम दोन हजार पंचवीसचं अतिवृष्टी अनुदान को कुठे चालू झाले, कसं चालू झाले आणि कोणत्या शेतकऱ्यांना पडतंय व खरीप दोन हजार चोवीसचा अनुदान अतिवृष्टी अनुदान कोणत्या शेतकऱ्याला पडत आहे, या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीनं थैमान घातले. महाभयानक अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचे डोळे आता श शासन कधी मदत करणार या प्रतीक्षेत असतानाच अखेर महाराष्ट्र शासनाने अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकायला सुरुवात केली आहे. यात महत्त्वाचे दोन मुद्दे आहेत. याच्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या अतिवृष्टी अनुदानाच्याही वाटपाला सुरुवात झाली आहे आणि त्याचबरोबर खरीप दोन हजार चोवीसच्याही अतिवृष्टी अनुदानाला सुरुवात झाली आहे. आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या अतिवृष्टी अनुदानाला सुरुवात कोणत्या शेतकऱ्यांना झालेली आहे? तर शेतकरी मित्रांनो, ऑगस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीची नोंद झालेली होती, ऑगस्टमध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीस ज्या शेतकऱ्यांच्या मंडळामध्ये सर्कलमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली होती, एकशे पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद ज्या मंडळामध्ये झाली होती, अशा सर्व ऑगस्टमधील मंडळाला जे अतिवृष्टीग्रस्त मंडळ म्हणून जाहीर करण्यात आली होती, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात, अशा मंडळाच्या खात्यामध्ये ऑगस्टमध्ये सर्वे झाले व राज्य शासनाला डाटा पूर्ण झाला, राज्य शासनाने यासाठी निधीची घोषणाही केलेली होती, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून अनुदान टाकायला सुरुवात झाली आहे. कारण खरीप दोन हजार पंचवीसमध्ये सध्याचं सीझन अख्खे चार महिने गेलेले आहेत आणि या चार महिन्यामध्ये महाभयानक पाऊस पडत आहे आणि या महाभयानक पावसाच्या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं महाभयानक नुकसान, त्याची सुरुवात झाली ती ऑगस्टमधून आणि ऑगस्टमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली होती, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या ज्या मंडळामध्ये एकशे पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली होती, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग व्हायला सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील जे प्रलंबित असलेलं प्रकरण, धाराशिव जिल्ह्यातील उमरगा व लोहारा तालुक्यातील प्रलंबित असलेलं प्रकरण, अखेर त्याही शेतकऱ्यांना न्याय मिळालेला आहे आणि त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे टाकायला सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील लोहारा आणि उमरगा तालुक्यामध्ये गेल्या वर्षी अतिवृष्टीची नोंद झाली होती, परंतु राज्य शासनाला मागणी करूनही त्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळालेला नव्हता. अखेर खूप दिवसानंतर जू जुलैमध्ये त्याचा जी आर काढण्यात आला आणि तो जी आर काढूनही पैसे वाटपाची प्रक्रिया पूर्ण झालेली नव्हती, परंतु आश्वासित केलेलं होतं की लवकरच त्यांच्या खात्यावरही पैसे येतील. अखेर तेथील लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करून अखेर तो निधी मंजूर करून आणलेला होता आणि तो निधी अखेर मंजूर झालेला आहे आणि त्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली आहे. टोटल उमरगा आणि लोहारा तालुक्यातील एकोणऐंशी हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांना शहाऐंशी कोटी चौतीस लाख रुपयाचं वाटप होणार आहे आणि ते वाटप आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर व्हायला सुरुवात झाली आहे. याच्यामधील उमरगा आणि लोहारा तालुक्यातील शेतकरी असतील. त्याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमधील ऑगस्टमधील ज्या ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले होते व पंचनाम्याचा रिपोर्ट राज्य शासनाला पोहोचलेला होता, तो पोचल्यानंतर राज्य शासनानं परवाच निधीची घोषणा केली होती. अशा सर्व मंडळामध्ये आजपासून अतिवृष्टी अनुदानात टाकण्याला सुरुवात झाली आहे. ज्यांच्या ऑगस्टमध्ये अतिवृष्टी नोंद झाली अशी मंडळं आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून पैशाला टाकण्याला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आजपासून सुरुवात होईल. इतर एक एक दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडून जातील. सध्या जी अतिवृष्टी पडत आहे त्या आज सप्टेंबरचा रिपोर्ट सर्व शेतकऱ्यांचा राज्य शासनामार्फत गेल्यानंतर सर्व डाटा कंप्लीट झाल्यानंतर सप्टेंबरच्याही ज्या ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, ज्या ज्या सर्कलामध्ये अतिवृष्टी झाली आहे, अशा सर्व अतिवृष्टी नोंदीत सर्कलच्या अनुदानाचाही वाटप लवकरच पुढील आठ ते दहा दिवसामध्ये केलं जाणार आहे. परंतु कुठेतरी आज अनुदान वाटपाला सुरुवात झाली आहे. एक चांगली गोष्ट लक्षात आली, कारण उमरगा आणि लोहारा तालुक्याचं प्रलंबित असं अतिवृष्टी अनुदान आजपासून टाकायला सुरुवात झाली आणि त्याचबरोबर ऑगस्टमध्ये नुकसान झालेले जे शेतकरी होते त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून अनुदान पडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं इतर कुठलीही अपडेट येतात चॅनलवर तात्काळ व्हिडिओ टाकला जाईल. त्यामुळं अतिवृष्टीने बाधित सर्व शेतकऱ्यांना एक आता मोलाचा आधार मिळायला आजपासून सुरुवात झायला हरकत नाही. परंतु राज्य शासनानं उर्वरित जे शेतकरी आहेत, उर्वरित जे पंचनामे आहेत ते तात्काळ करून इतरही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर हा निधी पोचता करावा अशी अपेक्षा शेतकऱ्यातून होत आहे. त्यामुळं पुढील आठ ते दहा दिवसामध्ये इतर शेतकऱ्यांच्या खात्यातही अतिवृष्टी अनुदान टाकायला सुरुवात होईल. तुर्तास तर आजपासून ऑगस्टमध्ये नुकसान झालेल्या, फक्त ऑगस्टमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाल्या. ऑगस्टच्या नंतर ज्यांचे ज्यांचे पंचनामे रिपोर्ट राज्य शासनापर्यंत पोहोचतील ते रिपोर्ट पोहोचतात.
इतर महिन्यातील पैशाच्याही पुढील आठ ते दहा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान वाटपाला सुरुवात होईल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.